भारत आणि पाकिस्तानच्या पुरुष क्रिकेटपटूंचा सामना असो वा नसो, सोशल मीडियावर त्यांची क्रेझ ही नेहमीच असते. दोन्ही संघातील खेळाडूंची बरीच चर्चा होत असते. चाहतेही या दोन्ही संघातील खेळाडूंची सातत्याने तुलना करत राहतात. यापूर्वी सचिन तेंडुलकर आणि शोएब अख्तर यांच्यातील स्पर्धेची चर्चा केली जात होती. त्यानंतर काही काळ बाबर आझम आणि विराट कोहलीची तुलना झाली. आता एका पाकिस्तानी पत्रकाराने रिझवानची आणि धोनीची तुलना केली. त्यामुळे हरभजन सिंग चांगलाच संतापला आहे. पाकिस्तानी पत्रकार फरीद खानने सोशल मीडियावर दोन यष्टीरक्षकांची तुलना केली आहे. त्याने जगातील महान यष्टीरक्षक फलंदाज महेंद्रसिंग धोनीची तुलना मोहम्मद रिझवानशी केली. धोनी आणि रिझवान यांच्यात तुलना होऊ शकत नाही, परंतु सोशल मीडियावर लाईक्स आणि व्ह्यूज मिळवण्यासाठी पाकिस्तानी पत्रकाराने हे केले. हे पाहून भारताचा माजी फिरकीपटू हरभजन सिंग संतापला, ज्यामुळे त्यांनी ही पोस्ट रिट्वीट करून पाकिस्तानी पत्रकाराला फटकारले आहे.